आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्वोदय विकास सोसायटी लिमिटेड माडग्याळ सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सर्वोदय विकास सोसायटीची सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी अनेक सभासदांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. गेल्या तीन वर्षापासून संस्थेचा वाढलेल्या कामाची माहिती चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांनी सभेपुढे मांडली. सध्याच्या संचालक नागेश ऐवाळे मंडळाच्या कार्याचे अनेक सभासदांनी कौतुक केले. सभेने मांडलेल्या सर्व विषय मंजूर करण्यात आले. यानंतर चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांनी दिलेली माहिती व संचालक पांडुरंग निकम यांनी आभार मानले, ते पाहूया.
सभासदांचं सहर्ष या ठिकाणी स्वागत करतो. वार्षिक सर्वसाधारण सभेपुढील आजचे ठराविक काय विषय आहेत ते मी विषय सांगतो. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, दिनांक एकतीस मार्च अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचे अहवाल पत्रक एक दोन तीन चार वाचून कायम करणे, सन चोवीस पंचवीस या सालाचे अंदाजापेक्षा जादा झालेले खर्चास मान्यता देणे, पंचवीस सव्वीस या सालाकरिता अंदाजपत्रकास मंजुरी देणे. चौथा विषय आहे संस्थेच्या संचालक मंडळ व त्यांच्या नातेवाईकांना केलेले कर्ज वाटपांचे वाचन करणे. पाचवा विषय आहे एकतीस मार्च अखेरचे लेखापरीक्षण अहवाल वाचन करणे व मंजुरी देणे. सहावा विषय आहे संस्थेच्या एकतीस मार्च दोन हजार सव्वीस अखेरच्या वैज्ञानिक लेखापरीक्षणाकरिता लेखापरीक्षकाची नेमणूक करणे आणि तसेच ऐनवेळी येणारा विषय जो आहे त्या विषयांना परवानगी देण्याविषयी या ठिकाणी चर्चा करण्याचा आहे.
सर्व विषय चेअरमनने आमच्या चांगल्या पद्धतीने मांडून सर्व संस्थेची मिटिंग खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे ध्येयधोरण सुद्धा चेअरमनने आतापर्यंत सर्व सांगितलेले आहेत आणि संस्था चांगल्या तऱ्हेनं पुढं जाण्याच्या मार्गावर असून आम्ही सर्वजण प्रयत्न करून डिव्हिडंडी वाटपाचा आमचा येणाऱ्या काळात या संस्थेचा विचार चालू आहे असं मी ठामपणे बोल सांगू शकतो.
माडग्याळ सर्वोदय विकास सहकारी सोसायटी लिमिटेड माडग्याळ या वार्षिक सभेच्या सभेच्या कार्यक्रमावेळी जमलेल्या सर्व सभासद व नागरिकांचं स्वागत करून सोसायटीने केलेल्या कामकाजाबद्दल थोडीशी माहिती आपल्याला सांगतो. एकूण कर्ज वाटप आहे चार कोटी एकावन्न लाख रुपये, वसूल आहे चौसष्ट टक्के. एकूण सभासद संख्या आहे दोन हजार. मार्च अखेरपर्यंत एकूण सभासद संख्या दोन हजार आहे. तरी संस्थेला चौसष्ट टक्के वसूल झालं आहे. आणि ओटीएसची योजना आली आहे. ओटीएसमध्ये पंचवीस लोक गावातील सभासद आहेत. त्या ओटीएसमुळं लोकांचा फायदा होऊ शकतो. साठ टक्क्यानं कर्ज कर्ज व्याज लागतंय, त्याच्यामुळे शक्यतो लोकांनी त्याचा फायदा घ्यावा ओटीएसमधून. आणि आपल्याकडे सगळेच चालू आहे, कर्ज वाटपची कुठली बंद नाही. ट्रॅक्टर चालू आहे, मोटरसायकल चालू आहे, पण स- शक्यतो कंटिन्यू राहिला सगळं त्याचं रिबीट वाटप होतं आहे. जर सभासदांनी मार्चला का एप्रिलला पैसे काढून मार्चला भरलं, तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी पूर्ण झाला तर रिबीट परत येते. एकूण व्या क- व्याज दर आहे सहा टक्के, चार टक्के रिबीट येते. पण हे रि- त्याला कसं पाहिजे, तीनशे पासष्ट दिवसात सभासद पूर्ण भरला पाहिजे, तर त्याला रिबीटचा फायदा मिळू शकतो. एकूण सहा टक्के, टोटल सहा टक्के म्हणजे बिगर व्याजी पैसे वापरला पडतात. म्हणून सो- सोसायटीत शक्यतो कर्ज वेळेवर भरला तर त्याचा फायदा होईल एवढीच. आणि काय?
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.